महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीच्या माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, गेली चाळीस पन्नास वर्ष झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये तीनशे बेचाळीस कलमान्वये कोळी जमातीला शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टीचे आरक्षण दिलेले आहे. ते आरक्षण आजपर्यंत या आदिवासी आमदार आणि आदिवासी विभागाने मिळू दिले नाही. सातत्याने आपणाला जातचोर, घुसखोर, बोगस म्हणून हिनवले जात आहे आणि सामाजिक अपमान केला जात आहे. या विरुद्ध मोठ्या प्रमाणात बंड करून उठण्यासाठी आपण आगामी हिवाळी अधिवेशनावरती कोळी समाज क्रांती ठोक मोर्चाचं आयोजन करण्यात येणार आहे आणि त्यासाठी त्याची आढावा बैठक शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विठ्ठलराव तुपे नाट्यगृह, हडपसर, पुणे येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तरी माझ्या तमाम आदिवासी बांधवांनो, मोठ्या संख्येनं या मेळाव्यासाठी, आढावा बैठकीसाठी उपस्थित राहून मार्गदर्शन करावे ही विनंती. तसेच आज आदिवासी विभागाने आपल्या प्रगतीच्या सर्व वाटा बंद केलेल्या आहेत. जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र असल्याशिवाय शासकीय योजनेचा कोणताही लाभ आपल्याला भेटत नाही. त्याचबरोबर नोकरी लागत नाही, कोणत्याही शासकीय सेवेमध्ये आपल्याला जाता येत नाही. शिक्षणातल्या सगळ्या वाटा जात वैधता प्रमाणपत्र नसल्यामुळे बंद झालेल्या आहेत. आपली शिकणारी मुलं दिशाहीन झालेली आहेत. नोकरदार वर्ग सुखी नाही. त्यांना वेगवेगळी दिशाभूल करणारी परिपत्रकं काढून सातत्याने त्यांच्यावरती अन्याय केला जात आहे. तसेच शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेची अंमलबजावणी केली जाते. त्याही योजनेचा लाभ आमच्या शेतकरी वर्गाला मिळत नाही.
ज्या लोकांना घर राहायला नाही त्याच्यासाठी शबरी विकास महामंडळ, शबरी घरकुल योजना आहे, त्या शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. ज्या कोळी जमातीच्या वाड्या वस्त्या मूलभूत सुखसुविधापासून वंचित आहेत त्यांच्या उन्नतीसाठी शासनाने ठक्कर बाप्पा वस्ती सुधार योजना सुरू केली, त्याही योजनेचा लाभ आपल्याला भेटत नाही. जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र आपल्याकडे नसल्यामुळे आज आपण प्रगतीपासून वंचित आहोत. सर्व आरक्षणाचे घटक आज आरक्षण घेऊन पुढे चाललेले असताना माझा समाज, माझा कोळी समाज मात्र सातत्याने पिछाडीवर असलेला आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून मित्रांनो, ज्या आदिवासी आमदारांनी आपल्याला आपल्याविषयी राज्य शासनामध्ये संभ्रम पसरवून, समाजात संभ्रम पसरवून महादेव कोळी हे जात चोर आहेत, बोगस आहेत, खोटारडे आहेत, घुसखोर आहेत अशा असंसदीय शब्दाचा वापर करून आपल्याला अपमानित केले आहे, त्या हरामखोरांना जाब विचारण्यासाठी आपल्याला हिवाळी अधिवेशनावरती कोळी समाज क्रांती ठोक मोर्चा काढायचा आहे आणि त्याची आढावा बैठक आपण शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विठ्ठलराव तुपे नाट्यगृह, हडपसर, पुणे येथे आयोजित करण्यात आलेली आहे. मी आणि माझी टीम घेऊन मेळाव्याला येतो आहे. तुम्ही सुद्धा मेळाव्याला यायला पाहिजे आणि यावं लागतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बिरसा, जय राघोजी.